नमस्ते मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत आपणच तयार केलेल्या रांगोळी फॉन्ट टूलचा प्रत्यक्षात रांगोळी लेखनामध्ये कसा वापर करायचा. मित्रांनो, आपण तयार केलेल्या या रांगोळी फॉन्ट टूलचा कशा पद्धतीने अक्षरलेखनामध्ये याचा उपयोग होतो हे आपण पाहूया. सुरुवातीला आपण हा जो मोकळा भाग आहे याच्यामध्ये पांढरी रांगोळी भरून घेऊयात. त्यानंतर याचा फ्लो पहा, व्यवस्थित असा पडतोय का. तसं व्यवस्थित पडत नसेल तर रांगोळी जरा चाळून घेतली तरी सुद्धा चालेल. आता प्रत्यक्षात आपण याचा वापर करून पाहूयात. रांगोळी भरलेली आहे आपण. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की आपण तयार केलेल्या ह्या फॉन्ट टूलचा मराठी अक्षर काढत असताना कसा करावा हे आपण पाहिलं. आता आपण इंग्रजी अक्षर काढत असताना याचा उपयोग कसा करावा हे जरा पाहूया. टूल आपला आहे तेच आहे जे आपण स्वतः तयार केलेलं आहे टूल, आणि त्याचा वापर आपण मराठी अक्षरांसाठी पंचेचाळीस अंशाचा कोन या बाजूला आपण घेतला होता. आता मात्र पंचेचाळीस अंशाचा कोन आपण या बाजूला घेतोय आणि अक्षर काढतोय. पहा मित्रांनो, आता समजा फक्त आपण ए बी सी डी अक्षर काढून पाहूयात. सुरुवात करूया आपण. हे पहा, ए अक्षराचा हा फॉन्ट, त्यानंतर बी, दिशा आपण बदलायची नाही, दिशा आहे तीच ठेवायची आहे. आणि हे बी अक्षर काढतोय, त्यानंतर सी अक्षर, त्यानंतर हे डी अक्षर. पहा, याच पद्धतीनं आपण सर्व अक्षरं काढत असताना फॉन्टचा हा जो कोन आहे तो पंचेचाळीस अंशामध्ये धरा आणि हे साध व्यवस्थित आपल्याला अक्षरं काढता येतील. आणि जास्तीत जास्त सराव केल्यानंतर मित्रांनो आपले अक्षरं अजून सुंदर आणि जास्तीत जास्त सुपिरियर अक्षर आपल्याला दिसतील. तर याप्रमाणे आपण ही अक्षरांचा, इंग्रजी अक्षरांचा सुद्धा सराव करा. जास्तीत जास्त सराव केल्यानंतर आपल्याला मग ही अक्षरं आणखीन सुंदर दिसतील. आता कर्सिव लिपीमध्ये अक्षरलेखन पाहूया. उदाहरणार्थ हे डब्ल्यू, ई आणि हा इथंच एल आणि सी ओ एम आणि ई अशी साधारणपणे welcome ही अक्षर आपण इथं लिहिलेली आहेत. पहा मित्रांनो, जितका तुम्ही सराव कराल तितकी ही अक्षरं आपली अतिशय सुंदर येणार आहेत. तर तुम्ही आपल्या स्वतः निर्माण केलेल्या या फॉन्ट टूलचा अशा पद्धतीनं वापर करा, जास्तीत जास्त सराव करा आणि आपलं अक्षरलेखन, रांगोळी अक्षरलेखन अतिशय सुंदर आणि सुंदर बनवा आणि पाहत रहा माझं यूट्यूब चॅनल.